उन्हाळ्यामध्ये सतत काही ना काही गोड खाण्याची इच्छा होते, तर त्यासाठी आज आपण लाडूचा असा एक प्रकार पाहणार आहोत जो बनवायला अतिशय सोपा आहे आणि हे जर लाडू तुम्ही एकदाच भरपूर प्रमाणामध्ये बनवून ठेवले तर तीन ते चार महिने व्यवस्थित राहतात, खराब होत नाहीत. फक्त यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स आपल्याला वापराव्या लागतात, त्या मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. लाडू बनवण्यासाठी गॅसवरती आपल्याला एक जाड पॅन गरम करायला ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी, अ, सगळं साहित्य मोजण्यासाठी घरातील एक वाटी, कप काही घेऊ शकता, पण त्याने सगळं साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे, कारण यासाठी प्रमाण बरोबर असणं खूप गरजेचं आहे. तर पाऊण कप एवढं तूप घेतलेलं आहे मी, त्यातलं दोन ते तीन चमचे तूप सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे आणि एक कप एवढा बारीक रवा घेतलेला. रवा यासाठी बारीकच वापरायचा, आपल्याला जाड रवा वापरायचा नाही. तर हे फक्त रव्याचे लाडू नाहीत, तुम्हाला पुढे पाहिल्यानंतर लक्षात येईल बऱ्याच ठिकाणी हे लाडू बनवले जातात, बऱ्याच ठिकाणी यामध्ये थोडंसं व्हेरिएशनसुद्धा असतं, तर ते तुम्हाला पुढे लक्षातच येईल. आता रवा या पद्धतीने आपल्याला कमी फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. याचा रंग खूप लालसर होऊ द्यायचा नाही आपल्याला आणि तूप एकदाच जास्त घालायचं नाही. तूप जर एकदाच जास्त घातलं तर आपले लाडू बिघडू शकतात, त्याचं कारणही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि जर रवा जाड असेल तर तो आपल्याला हलकासा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आणि मग भाजून घ्यायचा आहे, म्हणजे लाडू छान होतात. आता या पद्धतीने आपल्याला पुन्हा त्यामध्ये गरजेनुसार तूप घालायचं आहे. एकदाच जास्त घालायचं नाही, थोडं थोडं एक दोन एक दोन चमचे तूप घालायचे आणि याला भाजून घ्यायचे. आता आपला जो रवा आहे थोडासा भाजला गेलेला आहे. रवा थोडासा भाजला गेला की यामध्ये मी एक कप एवढा मैदा घातलेला आहे. मैदा घालून याला पुन्हा आपल्याला कमी फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे. तूप थोडं थोडं घालायचं, यामध्ये एकदा जास्त घालायचं नाही. तुपाचं प्रमाण जर जास्त झालं तर लाडू बिघडू शकतात. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं येईल की तुम्ही यामध्ये मैदा का वापरला, पण या लाडूमध्ये मैदा वापरतात आणि खायलाही खरंच छान लागतात. कधीतरी आपण मैद्याचे पदार्थ खातोच, त्यामुळे, अ, मैदा यामध्ये मी घातलेला आहे. आणि जर तुम्हाला यामध्ये मैदा नसेल घालायचा तर तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ घा-, घालू शकता किंवा नाचणीचं पीठसुद्धा घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पिठाचा वापर करू शकता. आता या पद्धतीने बघू शकता कमी फ्लेमवरती याला मी छान भाजून घेतलेले आणि जसं जसं हे मिश्रण किंवा रवा मैदा छान भाजलं जाईल ते पातळ व्हायला लागलेलं आहे. ते छान भाजलं गेले की तूप सोडायला लागतं. सुरुवातीला जरी घट्ट वाटत असलं तरी ते छान भाजलं गेलं की या पद्धतीने पातळ होतं, त्यामुळे आपल्याला एकदा जास्त तूप घालायचं नाही. आता हे मस्त भाजलं गेलेलं आहे, याला छान तूप सुटायला लागलेलं आहे आणि रंग देखील हलकासा सोनेरी आलेला आहे. खूप ब्राऊन रंग आपल्याला याचा करायचा नाही. अशा पद्धतीने हे छान भाजलं गेलं की यामध्ये आपल्याला थोडी चारोळे आणि मनुके घालायचे आहेत. आता गरमी असल्यामुळे इथे मी बदाम, काजू हे दुसरं काहीच वापरणार नाही, फक्त चारोळे आणि मनुके घातलेले आहेत.
आता हे घालून मी गॅसची फ्लेम लगेच बंद करणार आहे, कारण हे भरपूर गरम आहे आणि याला आपल्याला गरम कढईमध्ये असं सोडायचं नाही, नाही तर हे मिश्रण लाल होऊ शकतं. त्यामुळे याला सतत हलवत आपल्याला थंड करून घ्यायचं आहे किंवा हे जे मिश्रण आहे तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये सुद्धा ट्रान्सफर करून घेऊ शकता. आता हे मी गार करून घेतलेलं आहे. हे पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. आता हे पूर्णपणे गार झालेले, यामध्ये मी वेलची पावडर घातली, मिक्स करून घेते. आता या लाडूमध्ये आपण साखर न वापरता खडी साखरेचा वापर करणार आहोत, कारण अगोदर सांगितल्याप्रमाणे आता गरमीचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे आपण खडी साखर घेऊन त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आणि मग ते आपल्याला यामध्ये घालायचे. तर खडी साखर थोडी बारीक करायची, मग त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि एकदम पिठी साखरेसारखं बारीक करून घ्यायचं आणि ते आपल्याला एक कप एवढे यामध्ये घालायचे. एक कप मैदा घेतलेला आहे, एक कप रवा घेतलेला आहे, पाऊण कप आपण तूप घेतलेले, पण सगळं तूप आपल्याला लागलेलं नाही आणि तेवढ्यासाठी आपण हे जे मिक्सरमधून बारीक केलेली खडीसाखर आहे ती एक कप घातलेली आहे. तर हे व्यवस्थित प्रमाण आहे. आता याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. बघू शकता एकदम व्यवस्थित मिक्स झालेले. आणि जर तुमच्याकडून तुपाचं प्रमाण जास्त झालं तर हे लाडू वळले जाणार नाहीत, त्यामुळे तूप थोडं थोडं घाला. आणि जर चुकून जास्त तूप झालं किंवा मिश्रण पातळ झालं तर थोडासा रवा तुम्ही कमी फ्लेमवरती तूप न घालता भाजून घेऊ शकता आणि तो यामध्ये ॲड करू शकता. आणि थोडा वेळ त्याला मिक्स करून तसंच जर ठेवलं तर मिश्रण पुन्हा घट्ट होऊ शकतं. जरी मिश्रण पातळ झालं तरीही टेन्शन घेण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला हे लाडू वळवून घ्यायचे. खूप मस्त होतात, अगदी तोंडात टाकतात विरघळतात हे लाडू, खायलाही मस्त लागतात. तर इथे बघू शकता सर्व लाडू मी तयार करून घेतलेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत. हे जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवून ठेवले तरी भरपूर दिवस राहतात, खराब होत नाहीत. तर बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत, पेढ्यासारखं याला टेक्स्चर आलेले, खायलाही खूप मस्त लागतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर त्यासुद्धा मला कमेंट करून नक्की विचारा.